October महिना सिंह राशीसाठी अपेक्षित परिणाम देणारा ठरणार आहे, शुभ राहणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्या प्रयत्नांचे आणि मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. या काळात तुम्हाला मोठं यश मिळण्याची सुद्धा शक्यता आहे, जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तुमची अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली सर्व कामं सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकतात. इतकंच नाही तर तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांकडूनही सहकार्य मिळताना दिसेल. त्याचबरोबर तुमचं वैवाहिक जीवन सुद्धा या महिन्यामध्ये आनंदी होणार आहे आणि जोडीदारासोबत तुम्ही काही आनंददायी क्षण सुद्धा घालवणार आहात. आणखीन कुठल्या चांगल्या घटना ऑक्टोबर महिन्यामध्ये घडणार आहेत चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही प्रेमळ विनंती ऐका आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया सिंह राशीकडे. स्पष्ट वक्ती असणारी, जे मनात तेच ओठात असणारी तत्वनिष्ठ रास म्हणजे सिंह ras. याच सिंह राशीसाठी ऑक्टोबर महिना बऱ्याच गोष्टी घेऊन आलेला आहे. जसं तुमच्या करिअरचा विचार करता, करिअरमध्ये अर्थात नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये तुम्हाला शुभ परिणाम मिळू शकतात. या काळात प्रमोशनची सुद्धा शक्यता आहे, पगारवाढीची सुद्धा शक्यता आहे. तुमची मेहनत चांगली असेल तर या गोष्टी घडून येऊ शकतात. सरकारी क्षेत्रातील लोकांना सुद्धा चांगला लाभ मिळू शकतो. आता जे व्यवसाय करतायत त्या व्यवसाय करणाऱ्या जातकांना मात्र त्यांच्या मार्गदर्शक तत्वांचं काटेकोरपणे पालन करावं लागेल. त्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळण्यास मदत होईल. तुमचा व्यवसाय चांगली प्रगती करेल. नवीन योजनांमध्ये तुम्ही गुंतवणूक या काळामध्ये करू शकता. गुंतवणूक आणि शेअर बाजारातूनही तुम्हाला फायदा होऊ शकतो. ऑक्टोबर महिना म्हणजे कसा असणार आहे माहिती का, तर तुमच्या कार्यक्षमतेने आणि परिश्रमाने सन्मान मिळवण्याचा काळ असणार आहे. तसं फायनान्सशी संबंधित जे लोक आहेत त्यांना काही संघर्षाचा सामना करावा लागू शकतो. जे लोक बऱ्याच काळापासून एकाच ठिकाणी काम करतायत ते नोकरी बदलण्याचा सुद्धा या काळामध्ये विचार करतील. व्यावसायिकांना सुद्धा नवीन तंत्र शिकावे लागेल. या महिन्यात एखादी चांगली मोठी ऑर्डर येण्याची सुद्धा शक्यता आहे. वैद्यकीय आणि अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना नोकरीच्या चांगल्या संधी सुद्धा उपलब्ध होऊ शकतात. आता मंडळी, आपले एक व्ह्युअर आहेत जे कमेंट बॉक्समध्ये म्हटले की तुम्ही फक्त नोकरी आणि व्यवसायाशी संबंधितच गोष्टी सांगता, तर तसं नाहीये. आपण कुटुंब, आरोग्य या सगळ्या गोष्टींवर सुद्धा प्रकाश टाकत असतो. तर आता बोलूया कुटुंबाबद्दल. तसं तर कुटुंबातील वातावरण सिंह राशीसाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये शांततापूर्ण असेल. कुटुंबातील सर्व ज्येष्ठांचा आदर राखण्याचं काम मात्र तुम्हाला करावं लागेल. त्यांच्या भावना दुखावणार नाहीत याकडे लक्ष द्यावे लागेल, कारण त्यामुळे कुटुंबातलं वातावरण खराब होऊ शकतं. म्हणून ज्येष्ठांच्या मनात काय चाललंय ते जाणून घेण्याचा थोडासा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या कौटुंबिक जीवनात अशांतता पसरणार नाही. तुम्हाला तुमच्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्ती अर्थात आई-वडिलांच्या तब्येतीची काळजीसुद्धा या काळात घ्यावी लागेल. कुठल्याही छोट्या दुखण्याकडे त्यांच्या दुर्लक्ष करू नका.
ऑक्टोबर महिना सिंह राशीसाठी शुभ असला तरीसुद्धा आरोग्याच्या दृष्टिकोनातून मात्र हा महिना थोडा त्रासदायक ठरू शकतो. खास करून तुमच्या खाण्याच्या सवयी लक्षात घ्यायला हव्यात, कारण त्यामुळेच आजारपण येऊ शकतं. म्हणून शक्यतो तेलकट, तळलेले, तुपकट हे पदार्थ खाणं कमी करा. पौष्टिक सकस आहार घ्या. शक्यतो घरचं, घरी बनवलेलं अन्न खा किंवा बाहेर जरी तुम्हाला नाईलाजाने खावं लागत असेल तर जिथे स्वच्छता आहे किंवा चांगल्या ठिकाणी सकस पोषण आहार घेण्याचा प्रयत्न करा. खास करून मधुमेहाने त्रस्त असलेल्यांनी त्यांची साखरेची पातळी नियमितपणे तपासली पाहिजे. एकंदरीतच सिंह राशीच्या लोकांनी या महिन्यामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठलाही हलगर्जीपणा करू नये, कारण बिघडलेल्या आरोग्यामुळे तुमच्यावर मानसिक तणाव सुद्धा येऊ शकतो. म्हणून आरोग्याची काळजी घेणं हे तुमच्याच हातात आहे. चांगल्या आरोग्याचा लाभ व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर रोज सकाळी लवकर उठून सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनारायणाला जल अर्पण करा. याला सूर्याला अर्घ्य देणं असं म्हणतात. आपल्या कुंडलीमध्ये आरोग्य देणारा ग्रह म्हणजे सूर्य आहे. सूर्य बलवान असेल, सूर्याची कृपा असेल तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. आणि सिंह राशीचा तर स्वामी सुद्धा सूर्य आहे. म्हणूनच सिंह राशीच्या लोकांनी हा उपाय नक्की नक्की करावा. सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्याच्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं, त्यामध्ये कुंकू किंवा लाल चंदन, अक्षदा, मिळालं तर एखादं फूल, हे सगळं टाकून ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं बरोबर सूर्योदयाच्या वेळेला. हा उपाय न चुकता रोज करायचा. स्त्रियांनी फक्त चार अडचणीचे दिवस सोडून द्यावे. हा उपाय केल्यामुळे सूर्यनारायणाची कृपा होते, आरोग्याचा लाभ होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या करिअरमध्ये जर सुद्धा काही अडचणी येत असतील तर त्यासुद्धा अडचणी या ज्योतिषशास्त्रातल्या उपायाने दूर होतात. अगदीच तुमचा विश्वास नसेल की नाही बुवा आम्हाला पटत नाही की असं काही उपाय केल्यामुळे आयुष्यात काय बदल घडणार आहे असं वाटतंय आम्हाला, असं जर तुम्हाला वाटत असेल तर कुठलंही मत बनवण्याआधी तुम्ही स्वतः हा उपाय अगदी कॅलेंडरवर खुणा करत शेहेचाळीस दिवस सलग करून बघा आणि त्यानंतर काय बदल होतो याचा अनुभव तुम्ही स्वतःच घ्या. हा अतिशय प्रभावी असा उपाय मानला जातो. त्यामुळे आरोग्य तर चांगलं राहतंच, पण करिअरची गाडीसुद्धा सुसाट वेगाने धावू लागते. आता ऑक्टोबर महिन्यात विद्यार्थ्यांबद्दल बोलायचं झालं तर ज्यांना परदेशात जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा आहे त्यांची इच्छासुद्धा या महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकते. या महिन्यामध्ये परदेशी जाण्यामध्ये यश मिळू शकतं. कठोर परिश्रम आणि मेहनत मात्र तुम्हाला करावी लागेल. त्याचबरोबर ज्या लोकांचे कोर्टाशी संबंधित काही कामं, काही प्रकरणं प्रलंबित आहेत तर त्यांना सुद्धा काही सकारात्मक बातम्या या काळामध्ये मिळू शकतात. महिन्याच्या मध्यामध्ये कुटुंबासंबंधित काही निर्णय घ्यावे लागतील जे तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरतील आणि खूप विचारपूर्वक घ्यावे लागतील.
एक दोन गोष्टी सोडल्या तर एकंदरीतच ऑक्टोबर महिना सिंह राशीसाठी चांगला असेल. तुमची सर्व उद्दिष्ट वेळेवर पूर्ण करण्यामध्ये तुम्ही या महिन्यात यशस्वी व्हाल. फक्त मी मघाशी म्हटलं तसं आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आरोग्यासाठी तुम्हाला थोडा वेळ काढावा लागेल. आणि मंडळी, आपल्याकडे एक म्हण आहे, सर सलामत तो पगडी पचास. जर आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही यशाची नवनवीन शिखरं गाठू शकता. पण आरोग्यच चांगलं नसेल तर कितीही पैसा असला तरी त्याचा उपयोग होत नाही, त्या पैशाचा उपभोगसुद्धा व्यक्ती घेऊ शकत नाही. म्हणूनच सिंह राशीच्या लोकांनी आरोग्याकडे खास करून नक्की लक्ष द्यावं. आणि फक्त शारीरिक आरोग्यच नाही बरं का, तर मानसिक आरोग्यसुद्धा. आता हे मानसिक आरोग्य आपण कसं चांगलं ठेवू शकतो, तर तुमचं जे काही रुटीन आहे, रोजचं जे काही काम आहे, त्यातनं दहा ते पाच मिनिटं तुम्ही स्वतःसाठी रोज काढा. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या करा. तुमचा जो काही छंद असेल तो जोपासा. या सगळ्या गोष्टींनी मानसिक आरोग्य चांगलं राहायला मदत होते आणि मन फ्रेश राहिलं तर शरीरही निरोगी राहतं. म्हणूनच या काही गोष्टींचा विचार या महिन्यामध्ये नक्की करा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.